प्रयत्न होतोय, त्या भावनिकतेतून थोडं दूर निघण्याकरता, वास्तविकता काय ते समजण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महायुतीमध्ये जाण्याचा का निर्णय घेतला? राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांना हे माहित आहे की या देशाला तिसऱ्यांदा जर शक्तिशाली बनवायचं असेल तर देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी यांच्या हातात हा देश सुरक्षित आहे. आणि या भावनेपोटी आदरणीय अजितदादांनी महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचं एकट्या अजितदादांनी नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व आमदारांनी, सर्व शिलेदारांनी त्यांचं स्वागत केलं. भावांनो, सातत्यानं अपप्रचार होतोय की या देशाचं संविधान बदललं जाणार, या देशाचा मुस्लिम समाज धोक्यात येणार. पण तुम्हाला मी जाणीवपूर्वक सांगतोय, आपल्या भारत देशाचं संविधान इतकं महत्वाचं आहे आणि इतकं मजबूत आहे की सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंतच नाही, सूर्यचंद्र तारे संपले तरी या देशाच्या संविधानाला कोणी नख लावण्याचा कोणाचा माईचा लाल हिंमत करू शकत नाही. आणि जाणीवपूर्वक आता काँग्रेसबद्दल काय म्हटलेलं आहे बाबासाहेबांनी स्वतः, काँग्रेस हे जळतं घर आहे असं बाबासाहेबांनी म्हटलं. आणि आज त्याचप्रमाणे बारामतीमध्ये मी कांबळे साहेब होतो 6 दिवस, असंच भावनिक वातावरण तयार केलं गेलं. रोहित पवार नावाचे आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये, तिकडं जितेंद्र आव्हाड नावाचे आमदार आहेत. रात्री 9 नंतर त्यांचे ट्विट बघा कशा पद्धतीने ट्विट असतात. इतका पुरोगामित्वाचा पुडका त्या जितेंद्र आव्हाडांना आहे की काल परवा अंधश्रद्धेवरचं त्यांचं एक ट्विट वाचलं आणि जसं यांना वाटतं की आम्हीच फक्त शिवशाहू फुले आंबेडकरांचे वारसदार. अरे मेरी कोई खता तो साबित कर, बुरा हूं बुरा साबित कर, तुझे चाहा है कितना तू क्या जाने, चल मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर. आम्हाला बेवफा म्हणणाऱ्यांनी स्वतःची वफादारी सिद्ध करावी आणि नंतर मग शिवशाहू फुले आंबेडकरांचं उसनं अवसानाला नाव घेण्याचं बोलण्यासारखे मुद्दे भरपूर आहेत. आज या ठिकाणी मुरलीधर मोहोळ जे आपल्या महायुतीचे उमेदवार आहेत, एक रसवंतीचा छोटा उद्योग, त्यातून पहिलवानकी आणि त्यातून जनतेशी असलेला संपर्क, 24/7 जनतेत उपलब्ध असणारा नेता, कोरोनाच्या काळात अख्खं कुटुंब कोरोनाग्रस्त झालेलं असताना या नेत्यांनी मात्र जनतेशी संपर्क कायम ठेवला आणि आता लोकसभेच्या रिंगणात आहेत. मागं गिरीश बापट साहेब उभे होते, दुर्दैवानं आज ते आपल्यामध्ये नाहीत, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. पण त्यांनी 3.5 लाख मतांनी समोरच्या उमेदवाराचा पराभव केला आणि तुम्ही सुद्धा जनतेने भरभरून त्यांच्यावर प्रेम केलं. आज मुरलीधर मोहोळ या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांचं सुद्धा कमळ हे चिन्ह आहे. येणाऱ्या 13 तारखेला आपल्याला त्यांना विजयी करून द्यायचं आहे आणि संसदमध्ये पाठवायचं आहे. भावांनो, एक गोष्ट तर क्लिअर आहे, याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका असल्याचं कारण नाही. साहेब, इंडिया आघाडीकडे प्रधानमंत्री पदाचा चेहरा नाही.
आपला प्रधानमंत्री पदाचा चेहरा ठरलेला आहे. त्यांच्याकडे चेहरा नसताना मग मल्लिकार्जुन खरगे, कधी राहुलजी गांधी अशी लोक सातत्यानं आम्ही प्रधानमंत्री होणार असे वल्गना करतात. मात्र या देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपद हे मोदीजींनाच भेटणार याबद्दल राहुलजीच्या मनात सुद्धा शंका नाही. आपले लोकप्रिय उमेदवार मुरलीधरअण्णा मोहोळ विचारमंचाकडे येत आहेत, त्यांना सुद्धा शेवटच्या 5 मिनिटात तुम्हाला ऐकायचं आहे. तत्पूर्वी मला मोहोळ आपल्या दोन्ही लोकसभा मतदारसंघाच्या दोन उमेदवारांच्या बाबतीत बोलायचं आहे. तुम्ही अण्णांबद्दल सर्वजण जाणून आहात, ऐकून आहात की या सातत्यानं लोकसभेमध्ये या मतदारसंघामध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि आज विजयाच्या उंबरठ्यावर ते आहेत. भावांनो, आपलं एक मत जर चुकलं, एक मत चुकलं आणि चुकीचा उमेदवार जर तुम्ही लोकसभेमध्ये निवडून दिला आणि आपला चुकीचा उमेदवार जर लोकसभेमध्ये गेला आणि जर तिथे सरकार मोदीजी प्रधानमंत्री असले, तुमच्या विकास कामात अडथळे येणार की नाही? निव्वळ संसदमध्ये भाषण देऊन होत नसतात. आम्ही आदरणीय सुप्रियाताईंना ते सांगत आलो की संसद रत्न हे पुरस्कार आता विकल्या जात आहेत. प्रायव्हेट कंपनी हे संसद रत्न पुरस्कार वाटते आहे. भाषण देऊन सेल्फी खड्ड्यांसोबत काढून प्रश्न मिटत नसतात. आमचे शिरूरचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे, ज्यांच्यासोबत मी अनेक वर्ष काम केले, ते सुद्धा परत यावेळेस लोकसभेमध्ये त्यांनी उमेदवारी आपली दाखल केलेली आहे. काय आता अमोल कोल्हे साहेबांचं 5 वर्षामध्ये शिरूर लोकसभेमध्ये एकाही ठिकाणी खासदार साहेब फिरले नाही. ज्या जुन्नरला छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवनेरी किल्ल्यावर ज्या प्रांतामध्ये जन्म झाला त्या जन्मस्थळावर ते कधी गेले नाही. प्रति पंढरपूर समजल्या नादाला कडूस नावाचं गाव आहे खेड तालुक्यामध्ये. काल मी त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या वारकऱ्यांच्या गावामध्ये गेलो की 5 दिवस माघ शुद्ध दशमीपासून पौर्णिमेपर्यंत पंढरीचा पांडुरंग 5 दिवस वर्षातून वेळ काढून त्या गावात येतो, अशी त्या लोकांची श्रद्धा आहे. मात्र तिथल्या खासदारांना एक मिनिट सुद्धा तिथं यायला वेळ भेटत नसेल आणि ती लोक आज नैतिकतेच्या गप्पा करतायत. अरे पैशासाठी तुम्ही कुठलाही रोल करणार. इथं शिवाजी महाराजांनी संभाजीराजांची भूमिका केली आणि ज्या वेळेस आदरणीय सुनेत्राताईंवर एक टीका झाली त्यावेळेस त्यांच्या बाजूने तुम्ही दात काढत बसला होता. अहो कुठं आम्ही तुम्हाला शिवाजी महाराजांचं तुम्ही आम्हाला इतिहास सांगताय. परस्त्री ही माते समान आहे, ही छत्रपती शिवरायांनी शिकवण दिलेली आहे की परस्त्री ती कुठल्याही धर्माची असो, ती मराठ्याच्या मंदिरातली देवता आहे, तिच्या पदराला जरी हात लागत हात पाय कलम करण्याचा आदेश फरमान सोडणारा माझा राजा आणि त्यांची भूमिका करणारे कोल्हे साहेब, आपण ज्यावेळेस सुनेत्रा वहिनींबद्दल एक चुकीचं स्टेटमेंट आलं त्यावेळेस तुम्ही हसत होता. कुठली तुमची मर्दुमकी होती? कांदा उत्पादक शेतकरी 5 वर्ष त्या ठिकाणी रडत होता, ते तुम्हाला दिसलं नाही. शेवटच्या 6 महिन्यामध्ये कांद्याची माळ घालून तुम्ही फिरताय. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील ज्यांनी 3दा या लोकसभेचं तुमच्या तिकडच्या प्रतिनिधित्व केलं शिरूर लोकसभेचं, त्यांना आपल्याला परत संधी द्यायची आहे आणि मुरलीधरन आपल्याला परत संधी द्यायची आहे. हे दोन्ही उमेदवार, कारण हे जे मत जाणार आहे हे डायरेक्ट देशाच्या विकासाला जाणारं मत आहे. आज पुण्याची डेव्हलपमेंट मी सातत्यानं 20 वर्षापासून पुण्यात येतो, मेट्रोचे प्रकल्प असतील, आणखी पाण्याच्या सुविधा असतील, आणखी जनतेमध्ये कोरोनाच्या काळात मुरलीधरांनी केलेलं काम असेल. एक लक्षात घ्या, रामचरित मानसमध्ये एक दोहा आहे, सुख में सुमिरन सब करे, दुख में करे न कोय, जो दुख में सुमिरन करे वो सुख काय होय. जे सुखादुखात तुमचे सहभागी होतात तेच तुमचे खरे लोकनेते होतात. आणि आज मतदारांच्या माध्यमातून आपल्या उमेदवाराला ही संधी प्राप्त झालेली आहे. भावांनो, मी परत एकदा विनंती करतो, ही भावनिक निवडणूक नाही, ही जनतेची निवडणूक आहे. खासदार कोल्हे साहेबांना आताही पवार साहेबांना घेऊन जावं लागतं. पवार साहेब वय वर्ष 84 आहेत, वडिलांच्या वयाचे आहेत. या वयात सुद्धा त्यांना त्रास देण्याचं काम रोहित पवारनी पण केलं, याच वयात आदरणीय सुप्रियाताईंनी पण त्यांना फिरवलं, पण त्यांच्या स्वकर्तृत्वावर त्यांना लोकांमध्ये मतं मागता येत नाही, म्हणून ते भावनिक करतायत. आज तुमचेच विरोधातले इथले उमेदवार रवींद्र धंगेकर हे सुद्धा भावनिक करतायत. संविधान बदललं जाणार, संविधान बदलणार. संविधान बदलणं म्हणजे कपडं बदलणं एवढं सोपं वाटतं का तुम्हाला? मी तुम्हाला चॅलेंज देतो, तुमच्या उमेदवारांनी तिकडल्या काँग्रेसच्या उमेदवारांनी अर्धा तास संविधानावर बोलून दाखवावं, आम्ही म्हणू तेवढी गुलामी करू. फक्त बाबासाहेबांचं नाव, शिवाजी महाराजांचं नाव वापरण्याकरता नसतं, त्याची अंमलबजावणी सुद्धा झाली पाहिजे. आज खरं तर अजितदादांनाच इथे यायचं होतं, पण दादांच्या सूचना आल्याबरोबर मी इथे आलो. आज मला वाटते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा राजसाहेब ठाकरेंची मुरलीधर मोहोळ साहेबांसाठी होती, त्यामुळे आपले उमेदवार तिथं गुंतलेले होते. भोसरीला लांडगे साहेबांकडं दादांची सभा होती, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यामुळे तिथे गुंतलेले होते. आणि वडगाव शेरीकडून ट्राफिक, एवढी ट्राफिक आहे, ट्राफिक करत करत म्हटलं शेवटी पोचतो का नाही, पोचतो का नाही. 10 वाजल्यानंतर जरी आम्ही म्हणत असू घड्याळ तेच वेळ नवी, पण 10 वाजता निवडणूक आयोगाचा नियम आहे की 10 वाजून 10 मिनिटापर्यंत नाही बोलतायत तुम्हाला, तुमचं घड्याळ असलं चिन्ह तरी ते 10लाच बंद करावं लागतं. म्हणून मी 10च्या आत म्हटलं एकदा 5 मिनिटं तरी तुमच्याशी बोलता येईल, आणि या निमित्तानं का होईना आपल्याशी बोलता आलं. शेवटच्या 5 मिनिटात आपले उमेदवार आपल्याशी संवाद साधणार आहेत, आपले सर्वांचे आभार मानणार आहेत. 13 तारखेला सकाळी 7 ते सायंकाळी 6च्या दरम्यान जे आपलं मतदान होईल. आता मागच्या 3 टप्प्याच्या निवडणुका त्यात सांगता आलं ऊन खूप आहे, ऊन खूप आहे, आता पाऊसही आला म्हणजे थंडावाही थोडासा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त टक्केवारी मतदानाची वाढवा, लोकशाहीचा हा उत्सव साजरा करा. आणि 13 तारखेला आपल्या उमेदवारांच्या निशाणीसमोरील क्रमांक 2 क्रमांकाचं मुरलीधर मोहोळ यांचं कमळ चिन्ह, त्यापुढं आपलं सत्पात्री मताचा अधिकार तुम्ही त्या ठिकाणी वापरावा आणि आपल्या उमेदवाराला संसदमध्ये पाठवावं. आपला उमेदवार ज्यावेळेस संसदमध्ये जाईल त्यावेळेस निश्चितच अजितदादांचं सहकार्य, एकनाथराव शिंदे साहेबांचं सहकार्य, देवेंद्रजींचं सहकार्य आणि राज्यात आणि देशात विकास गंगेचा महापूर हे समीकरण ठरलेलं आहे. त्याचप्रमाणे आपले शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, यांचं एक नंबरचं घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना पण उमेदवार म्हणून त्यांना आपण संधी दिली, त्यांना पण विजयी करून संसदमध्ये पाठवा. आम्हाला विश्वास आहे की दोन्ही माणसं संसदमध्ये झोपा काढणार नाहीत, जनतेचे प्रश्न संसदमध्ये ठासून मांडतील. जे झोपा काढतात तेच मग पुरस्कार घेतात आणि मग संसद रत्न, संसद रत्न, संसद रत्न. अरे असं नाही चालत राजा, संसद रत्न हे कुठेही भेटतात आता पुरस्कार. बोलायला खूप होतं, मला अर्धा तास तुमच्याशी बोलायचं होतं, मात्र जाताना एवढंच सांगेल, सूरज सितारे चांद मेरे साथ रहे, जब तक तुम्हारे हाथ मेरे हाथ रहे, ये शाखों से गिर जाए वो पत्ते नहीं है हम, आंधी से कोई कह दे अपनी औकात में रहे. एवढं बोलून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
कोण आहे अजित पवार? कवडे?
भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि आपल्या महायुतीचे मुरली अण्णा मोहोळ
कवडे. नाही, अजित पवार, अजित पवार आहे, अजित पवार. मोहोळ.
या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते.
ए, पुणे खासदार बनणार आहे.
आपली वेळ संपायला केवळ 5 मिनिटं शिल्लक आहेत. आज आपल्या महायुतीच्या या लोकसभेच्या प्रचारार्थ आपल्यामध्ये उपस्थित
पुणे काही ते खासदार.
हेलो,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे नेते आमदार अमोलजी मिटकरी साहेब,
है क्या ये साइड में? कौन सी गेट पे हो?
माननीय दिलीप भाऊ कांबळे, माननीय सुनील भाऊ, व्यासपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर, मी सर्वप्रथम माननीय मिटकरी साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो.
कौन सी गेट के पास?
साहेब, आपण या ठिकाणी आज प्रचाराच्या निमित्तानं आलात, खरं तर आपलं भाषण ऐकायला मिळणं ही एक पर्वणी असते आणि आज आमच्या या विधानसभा कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना ते आपल्या भाषणानं निश्चितपणे एक चांगली पर्वणी या निमित्ताने मिळाली.
अच्छा, चलते उधर इधर से उधर।
माननीय अजितदादांच्या
ए किधर?
उपस्थितीमध्ये त्यांच्याच मार्गदर्शनामध्ये आज ही सभा होणार होती, परंतु आज अजितदादा अचानक काही काम निघाल्यानं आज मिटके साहेब या ठिकाणी आले. मी मनापासून त्यांना धन्यवाद देईन. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की हा लोकशाहीचा उत्सव देशभरामध्ये सुरू आहे आणि आपल्या पुण्यामध्ये आता 13 तारखेला या उत्सवाची सांगता होती आहे. जवळपास गेले 1.5 ते 2 महिने आम्ही सर्वजण महायुतीचे सर्व कार्यकर्ते, सर्व नेते आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो आणि पुणेकरांना हे आवाहन करत होतो की पुन्हा एकदा मोदीजींना या देशाचा प्रधानमंत्री करण्यासाठी आपण आपलं बहुमोल मत आज महायुतीच्या माध्यमातून मोदीजींना देण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न करावा, या ठिकाणी निर्णय करावा. आजही मी आपल्याला एवढंच सांगेन, केवळ 2 ते 3 मिनिटं आहेत, मी आपल्याला एवढंच सांगेन की या कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाने मागच्या वेळेला सुद्धा माननीय गिरीशभाऊ बापट यांच्या या लोकसभेच्या निवडणुकीला मोठं मताधिक्य दिलं. जवळपास 17 ते 18 हजार मतांचं मताधिक्य या विधानसभा मतदारसंघानं त्यावेळेला दिलं. यावेळेला तर 5 वर्ष मान्य मागच्या वेळेस 5 वर्ष दिलीप भाऊ, यावेळेला 5 वर्ष सुनील भाऊ. राज्यामध्ये सरकार, केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार, मोदीजींच्या योजनेचे हजारोंच्या संख्येने लाभार्थी. आणि म्हणून मला असं वाटतं की यावेळेला या मताधिक्याच्या दुपटीमध्ये वाढ नक्की होईल. आणि जवळपास सुनील भाऊने आपण सगळ्यांनी ठरवलं की 40,000च्या पुढे आपण मताधिक्य या विधानसभा मतदारसंघातनं देण्याचा आपण सर्वांनी निश्चय केला आहे. मला 100% विश्वास आहे की मी गेले जवळपास 1.5 महिना जो प्रचार करतोय, आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक भागामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न केला, नागरिकांशी संवाद केला, आपल्या सगळ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. आणि मला हा विश्वास आपल्या ज्या काही आपला प्रतिसाद मिळत होता, आपला सहभाग मिळत होता, त्याच्यातनं मलाही हा विश्वास वाटतो की एक मोठा विजय या पुण्यामध्ये आपण मिळवणार आहोत महायुतीच्या माध्यमातून. आणि कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातलं मताधिक्य हे निश्चितपणे मागच्या वेळेसपेक्षा अधिक असेल असा विश्वास मला वाटतो. अधिक आपल्यामध्ये या ठिकाणी न थांबता प्रचाराची वेळ संपली आहे, पण मी आपल्याला पुन्हा एकदा आवाहन करेन, उद्या प्रचार संपतोय, 2च दिवस आपल्याला आता शिल्लक आहे आणि त्यामुळे सुट्टीचे सलग 3 दिवस उद्यापासून सुरू होत आहेत, शनिवार, रविवार आणि सोमवारी मतदान. त्यामुळे आपण आपल्या सगळ्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला हा संदेश नक्की द्या की कुठल्याही प्रकारच्या सुट्टीला आता बाहेर जायचं नाही. 13 तारखेचं मतदान एक राष्ट्रीय कर्तव्य आपल्याला पार पाडायचं आहे. पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करायचं की का करायचं, एका सर्वसामान्य माणसाचा विचार त्यांनी केला. तिथपासून शेतकरी असेल, कामगार असेल, उद्योग असेल, या प्रत्येक क्षेत्राचा विचार मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये केला. आणि तिथपासून हा प्रवास या देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावरती, जागतिक स्तरावरती एक महासत्ता म्हणून ओळख करून देण्याचा जो काही मोदीजींनी जो प्रयत्न केला, त्याच्यामध्ये आज आपल्याला माहिती आहे की म्हणून या देशाचा प्रत्येक नागरिक, या देशाचा नागरिक आता हा विचार करतोय की पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री मोदीजी झाले पाहिजेत. आणि म्हणून आपल्याला मी सगळ्यांना आवाहन करीन, मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी पुण्याचं आपलं एक हक्काचं मत, जे पारंपरिक मत आहे की मागच्या वेळेस आपण बापट साहेबांना दिलं, त्याच्या अगोदर आपण अनिल शिरोळेंना या केंद्रामध्ये मोदीजींची साथ देण्यासाठी पाठवलं आणि आता आपल्याला पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठीचं एक मत पुण्याची लोकसभेच्या विजयाची हॅट्रिक करून आपल्याला द्यायचं आहे, एवढंच या निमित्तानं आवाहन करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.